रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
रामकृष्ण हरिमाऊली, loknews च्या वारी विशेषमध्ये आपलं स्वागत आहे. जसं कुंभमेळ्यामध्ये मोनालिसा तिच्या डोळ्यामुळं फेमस झाली होती, तशाच पद्धतीनं या आषाढी वारी 2025मध्ये वायरल असणारी शिवानी शिंदे यांना आपण भेटण्यासाठी आलेलो आहोत.
रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. लोण्याचा गोळा तुला खायला देते. लोण्याचा गोळा तुला खायला देते. खायला देते, पाणी घेऊन येते. खायला देते, पाणी घेऊन येते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
नमस्कार, आपण शिवानी शिंदे यांना भेटायला आलेलो आहोत आणि हे पूर्णपणे 77 क्रमांक दिंडी क्रमांकातील वारकरी आहेत, माऊली आहेत. आपण सगळ्यांच्या समोर आपण त्यांना काय प्रश्न विचारणार आहोत, कारण की सध्या आता वायरल असणारी म्हटलं तर हे शिवानी शिंदे आहे. जसं की कुंभमेळ्यामध्ये मोनालिसा तिच्या डोळ्यामुळं ते वायरल झालेली, परंतु ही गवळणीमुळं वायरल झालेली आहे. काय नाव तुझं?
शिवानी रामदास शिंदे.
कितवीला शाळेला? सातवी. तुला हे कोणी शिकवलं?
आमच्या गुरुवारी
काय नाव त्यांचं?
हरिभक्त पारायण गुरुवर्य स्वरांजलीताई इंगे, हरिभक्त पारायण गुरुवर्य सुदाम महाराज हिंगे.
कुठल्या गावचे हे सगळे?
या आळंदीचे.
आळंदीचे. किती वयापासून तू शिकते हे? मग कितीत असल्यापासून?
मी पाचवी.
पाचवीत. म्हणजे आता तुझे बाबा करायचे वगैरे का बाबांनी तुला सांगितलं वगैरे हे करायला असं, का तुला आवड स्वतःला आवड होती याची?
आवडते.
होय. कितवीत असताना करायला तो हे?
पाचवी.
लहानपणीपासून.
बर, अगोदर ह्याच्या अगोदर कोणी घरी गवळण वगैरे म्हणत होतं का असं, बाबा वगैरे, मम्मी कोण?
नाही, माझ्यापेक्षा लहान भाऊ आहे ना, तो गायन करतो घरी.
हां, कुठं आहे तो?
तो घरीच आहे.
का आला नाही का तो? का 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 आला नाही? कशामुळे आला नाही? हा,
लहान आहे तो, लहान आहे.
छोटा आहे का? बरं, किती जणी तुम्ही, म्हणजे भाऊ वगैरे काय, मोठा भाऊ आहे तुझा?
आम्ही चार बहिणी आहेत, एक भाऊ आहे, आम्हाला पाच.
होय, बाकीच्या बहिणी कुठे आहेत?
घरी.
घरी आहेत का? आता तुझ्यासोबत कोण आहे?
पप्पा.
पप्पा. आता वायरल झाली आहे तू, तुला कसं वाटतंय तुला?
छान वाटत.
हां, लोक अशी फोटो वगैरे काढताना तुला असं काय वाटतंय का बाबा, म्हणजे असं हे वाटतंय का तुला काय? हा हा, तुला अजून काय काय येतं तुला?
मला गवळण येतात, अभंग येतात.
अभंग म्हण बघ.
बोलो राम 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 बोलो श्याम श्याम श्याम, बोलो राम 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 बोलो श्याम श्याम श्याम, मनुबा मनुबा खेती करो हरिनाम रे मनुबा, खेती करो हरिनाम, बोलो राम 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 बोलो श्याम श्याम श्याम, बोलो राम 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 बोलो श्याम श्याम श्याम. पैसा न लागे रुपया न लागे, पैसा न लागे रुपया न लागे, ना लागे कबड्डी दमडी, ना लागे कबड्डी दम, बोलो राम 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 बोलो श्याम श्याम श्याम, बोलो राम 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 बोलो श्याम श्याम श्याम.
खरंच खूप म्हणजे आवाज इतका असं मनाला भिनतोय की खूपच छान. एखाद्या महागड्या क्लासला देखील जाऊन असं शिक्षण कंप्लीट होऊ शकत नाही तशा पद्धतीनं इथं शिवानीने तसं शिकलेलं आहे आणि ज्यांनी कुणी यांना हिला शिकवलेलं आहे खरंच त्यांना आमच्या loknews म्हणजे सलूट याला म्हणतोय आम्ही. आणि समजा तुला जर TV चॅनलला बोलवलं तुला, TV channel म्हणजे जे काय आता कीर्तनकार शिवलीला माहीत आहे, माहीत आहे का? ती बिग बॉसमध्ये गेली, तसं तुला बोलवलं जाणार का तू?
हो.
हा, जाणार. आता तू जी तुम्ही गाणं म्हटलं ते बरोबर काय आहे ते, ते अजून तुला काय येते का असं दुसरं?
हो.
म्हण बघू.
मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले. मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले. मेल्या भरती रडतो कशाला, उगीच ताण नको उगसाला, नको देखावा दाऊ जगाला, मोडला नाही कधी रुपया दुधाला, मी तुला पाहून प्राण सोडिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले, मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले.
बरं, मला सांग, आता तू शाळेला जाते, कितीला शाळेला आहे तू?
सातवी.
सातवीला. मग आता तू कधी जाते कीर्तन करायला, म्हणजे शिकायला? ते टायमिंग तुमचं काय असतं तुमचं?
सकाळी आमच्या सकाळी 5 ते 6 स्नान असतं, त्याच्यानंतर आपण ज्ञानेश्वरीचा पाठ असतो, त्याच्यानंतर नाश्ता असतो आणि मग नंतर काहीची 7 ते 12 शाळा असते, काहींची 12 ते 4 असते. म्हणून मग ज्या 7 ते 12 शाळेत जातात तर त्या शाळेतून आल्यावर अभ्यास करतात संस्थेचा आणि त्यांना रात्री 10 ते 8 ते 10 अभ्यास असतो संस्थेचा.
म्हणजे शाळा संस्थेतच आहे. किती मुली आहेत तुझ्यासोबत असं शिकायला?
आम्ही आता सध्या 100 मुले.
100 मुली. कोण शिकवतं त्यांना सगळं?
आमचे गुरुवर्य
काय नाव त्यांचं?
सुदाम महाराज हिंगे आणि स्वरांजलीताई हिंगे.
बरं, आता तुझ्या वडील काय, वडिलांना काय म्हणते पप्पा, काय काय म्हणते? म्हणजे तुझ्या पप्पांना तू काय म्हणते, काय नाव हाक मारते? पप्पाच. काय करतात पप्पा?
पाचशे.
किती शेती आहे पप्पांना तुला माहित नाही? मम्मी काय करते?
मम्मी पैसे देते.
शेती. काय शेतीत काय आपलं लावतात पप्पा? मम्मी शेतीमध्ये काय आहे असं तुमच्या?
मग मला माहित नाही, मी कारण संस्था शिकते.
तू शेतीत जात नाहीत का? तू शेतीत जात नाही तू? शिवानीचे पप्पा महाराजाकडं अशाच माहिती करण्यासाठी गेलं आणि तिथं त्यांनी तिथं शिवानीला शिकण्यासाठी पाठवलं. आज त्याचं चीज झालं असं त्यांना वाटतंय.